मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षांपासून रखडलंय. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मुंबई ते कोकणचा प्रवास खडतर असतानाच राज्य सरकारनं मुंबई गोवा अंतर कमी करण्यासाठी कोकण एक्सप्रेस हा प्रकल्प हाती घेतलाय. एकूण 22 गावांमधून हा प्रकल्प जाणार असून यामुळे मुंबई ते गोवा प्रवास हा 6 तासात पूर्ण होणार आहे. सध्या रस्तेमार्गे मुंबई गोवा प्रवासासाठी 12 तास लागतात. मात्र कोकण एक्सप्रेसवेमुळे प्रवाशांना जलद प्रवास करता येणार आहे. तसंच या महामार्गावर एकूण 14 ठिकाणांहून वाहनांना प्रवेश करता येणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं हा प्रकल्प हाती घेतलाय. हा प्रकल्प एकूण 363 किलोमीटर लांबीचा असणार असून 6 मार्गिकांचा आहे. त्याची रुंदी 100 मीटर प्रस्तावित करण्यात आली आहे. तर या प्रकल्पासाठी एकूण 68,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. अलिबागच्या शहाबाज येथून हा महामार्ग सुरू होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा इथपर्यंत हा मार्ग जाणार आहे. या महामार्गावर वाहनं 100 ते 200च्या वेगानं वाहतील अशा पद्धतीनं वेगमर्यादा नियंत्रित केली जाणार आहे. कोकणातील 22 गावांमधून तर 17 तालुक्यांमधून हा महामार्ग जाणार आहे. जेथून इंटरचेंज दिला जाईल तिथूनच वाहनांना बाहेर पडता येईल व महामार्गावर प्रवेश मिळणार आहे. अलिबाग, रोहा, तळा, माणगाव, म्हसळा, मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या तालुक्यांचाही या प्रकल्पात समावेश आहे. अलिबाग तालुक्यातील शहाबाज, रोहा तालुक्यातील घोसळे, माणगाव तालुक्यातील मढेगाव, मंडणगड तालुक्यातील केळवट, दापोली तालुक्यातील वाकवली, गुहागर तालुक्यातील गुहागर, रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे, रत्नागिरी राजापूर तालुक्यातील भालवली, देवगण, मालवण, कुडाळ तालुक्यातील चिपी विमानतळ, सावंतवाडी तालुक्यातील वेंगुर्ला आणि बांदा या ठिकाणांजवळ इंटरचेंज प्रस्तावित करण्यात आले आहेत. कोकण एक्सप्रेसवेसाठी 5792 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. यातील 146 हेक्टर वनजमीन या महामार्गात बाधित होणार आहे. यासाठी आता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं या प्रकल्पाच्या पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया सुरू केली आहे. तसंच कोकण एक्सप्रेसवेमुळे कोकणातील पर्यटनालाही चालना मिळणार आहे. हा महामार्ग पश्चिम घाटातील इकॉलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन असलेल्या 22 गावांमधून हा महामार्ग जाणार आहे.